आर्णी तालुक्यात मार्च महिन्याच्या चालू हप्त्यात दिवसा तापमानात अचानक प्रचंड वाढ झाल्याने दुपारी नागरिकांचा कल शीतपेयांकडे वाढला आहे. दुपारी पारा चाळीस डिग्री ओलांडू पाहत असल्याने थंडगार लस्सी व लिंबू सरबत या दुकानांवर लोकांची गर्दी दिसू लागली आहे. मात्र मध्यरात्रीनंतर चांगलीच थंडी झोंबत असल्याने पांघरून घ्यायची गरज पडत आहे. मात्र गेल्या दोन दिवसात दुपारी आभाळ व वारा सुटत असल्याने तापमानात थोडाफार फरक पडला आहे. मात्र उन्हातून जाणारे लस्सीच्या दुकानाचा आडोसा घेऊन आपली तहान गोड व थंडगार शीतपेय घेऊन भागवत आहे. बाजारात गरिबांचा फ्रीज आला आहे. सुंदर व स्वादिष्ट गार पाणी प्यायला देणारे मातीचे मडके लोकांचे लक्ष वेधून घेत आहे.
सध्या आर्णीमध्ये टेम्परेचर एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान असल्यामुळे सध्या आर्णीमध्ये थंड पेयाची मागणी जास्त वाढलेली आहे, गरज आहे. फेमस मट्टा सेंटर आर्णी येथे थंड पेय घेत असताना आम्ही आणि मित्रमंडळी बसून असताना सर्वजण थंड पेयाचे आनंद घेत आहे, कारण की टेम्परेचर एवढे वाढलेले आहे की खूप तापमान जास्त झालेले आहे. त्यामुळे या वातावरणामध्ये पाणी जास्तीत जास्त पिणं अत्यंत गरजेचं आहे. पाणी जर जास्त जर पिलं तर शरीरसुद्धा आपलं त्या टेम्परेचरमुळे आपल्या शरीराचं संरक्षण होते आणि या वातावरणामध्ये थंड पेयाचे प्रमाण, पिण्याचे प्रमाण जास्त वाढलेले आहे, कारण की टेम्परेचर हे एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस सध्या आर्णी तालुक्यामध्ये झालेलं आहे. त्या वातावरणापासून स्वतःचं संरक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.